LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
गुन्हेगार आणि शहीद परिवार, तृतीयपंथी व सामाजिक कार्यकर्त्यांना उमेदवारी, राष्ट्रविकास सेनेची घोषणा. राज्यभरात ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विशेषतः सांगली जिल्ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असताना राष्ट्रविकास सेना पार्टीने एक वेगळा निर्णय घेतला आहे. या पक्षाने जाहीर केले आहे की हद्दपार आणि मोका अंतर्गत कारवाई झालेले तसेच सध्या अंडर ट्रायल असलेले गुन्हेगार, जे गुन्हेगारी सोडून नवजीवन जगू इच्छितात, अशा व्यक्तींना उमेदवारी देण्या देण्यात येणार आहे. पक्षाचे म्हणणे आहे की समाजातील अनेक गुन्हेगार सुधारण्याची इच्छा बाळगतात, पण त्यांना योग्य व्यासपीठ मिळत नाही. राष्ट्रविकास सेनेच्या माध्यमातून अशांना सुधारण्याची आणि समाजकारणात सहभागी होण्याची संधी मिळेल. तसेच शहीद परिवारातील व्यक्ती, तृतीयपंथी, सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षातील इतर पदाधिकारी यांनीही आगामी निवडणुकींमध्ये निव उमेदवारी देण्यात येईल, असे पक्षाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. राष्ट्रविकास सेना पार्टीने मोका व हद्दपार गुन्हेगार तसेच वरील सर्व इच्छुक व्यक्तींना आवाहन केले आहे की त्यांनी पक्षाशी संपर्क साधून या उपक्रमात सहभागी व्हावे.
आज महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणातून जर बघितलं तर गुन्हेगारांना मोका अंतर्गत तो गुन्हेगार असेल किंवा हद्दपारीचा जर गुन्हेगार असेल तर असे गुन्हेगार हे प्रोफेशनलच कायम सगळे असतात असं काय नसते. तर काही लोक प्रति आपल्या अपघातानं गुन्हेगार झालेले असतात, तर काही लोकांना राजकीय लोक स्वतः गुन्हेगार घडवतात. तर ह्या लोकांनी कुठंतरी सुधारावं, समाजामध्ये त्यांची काहीतरी चांगली इमेज व्हावी यासाठी आम्ही त्यांना उमेदवारी देत आहोत. त्याचप्रमाणे पोलीस जे आहेत ह्या गुन्हेगारांना मारून त्यांची धीड काढत असतात कायम आणि त्यांचा अधिक अधिक अपमान करून त्यांना अधिक गुन्हेगारीच प्रवृत्त करतात. तर हे सगळं थांबावं या उद्देशानं राष्ट्रविकास सेनेने या गुन्हेगारांना सुधारण्यासाठी, समाजात शांतता नांदावी या उद्देशानं राष्ट्रविकास सेना उमेदवारी आपली जाहीर करणार आहे या लोकांसाठी.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.